आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी आणि Republican Party of India Athawale गट युतीतर्फे मंगळवारी Ambarnath मध्ये भ्रष्टाचार विरोधी जनचळवळ राबविण्यात आली. भाजप मध्यवर्ती कार्यालय ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंतच्या रॅलीत भ्रष्टाचार विरोधात जनजागृती करत भ्रष्टाचार मुक्त आणि भयमुक्त Ambarnath हे स्वप्न साकार करण्यासाठी रॅली दरम्यान स्वाक्षरीही घेण्यात आली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही भव्य जनजागृती रॅली संपन्न झाली. यावेळी त्यांनी सांगितले की नगराध्यक्ष जर न खाणारे असतील तर नगरसेवकही त्याच दिशेने जातील.
आंतरराष्ट्रीय विरोधी आज 9 डिसेंबर आहे आणि आंतरराष्ट्रीय विरोधी दिवस म्हणून आज आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून आज पाळला जातो आणि आपल्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण CA म्हणून नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासाठी आपण उभे आहात. आणि आज तुमचं एक हे सांगितलेलं आहे की न खाऊंगी न खाने दूंगी और जो भी जिसने खाया उसका हिसाब लूंगी. काय सांगाल याविषयी?
जसा हा खूप मोठा मंत्र आहे मोदीजींचा, तोच मंत्र मी आत्मसात केलेला आहे. आणि खाण्याचा तर प्रश्नच नाहीये त्याच्यामुळे. आणि जसं बघा, मी तुम्हाला सांगते की पॅरेंटच चांगला असेल तर खालचे लोक पण घाबरतात, बरोबर आहे. त्या मुलांना पण तेच मिळतं, म्हणजे ते लोक पण घाबरणार. तसंच जर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जर म्हणजे नगराध्यक्ष जर तुमचे न खाणारे असतील तर नक्कीच नगरसेवक त्याच लाईनला चालतील असं मला पूर्ण भरोसा आहे.
आपण आपल्या आता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आज आपण बरेचसे इथे मोठा समुदाय जमलेला आहे भ्रष्टाचार विरोधात, तर आपण याबाबत लोकांना काय आव्हान करतो?
आव्हान इतकंच आहे माझ्या लोकांना की भ्रष्टाचार मुक्त, कारण की इतके वर्ष फक्त भ्रष्टाचारामुळे आपलं Ambarnath शहर हे मागे पडलेलं आहे आणि Ambarnath ला पोखरलं गेलेलं आहे. आता पुढे जायचं असेल Ambarnath ला तर भ्रष्टाचार मुक्त केलं पाहिजे आणि जे पैसे, जे निधी आपल्या सरकारला, आपल्या Ambarnath शहराला मिळतोय त्याचा पै ना पै त्या कामासाठीच उपयोग केला जाईल असं मी सगळ्यांना आवाहन करते की त्यांनी भ्रष्टाचारांना साथ न देता आम्हाला साथ द्या आणि विकासाला साथ द्या.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.